हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवनवीन आणि फायद्याचे असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायम घेऊन येत असते. आज देखील असाच फायद्याचा व्हिडिओ, एक उपयोगी व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आपण गृहिणी ब्लाऊज शिवल्यानंतर जो काही कपडा शिल्लक राहतो, जो काही ब्लाऊज शिल्लक राहतो, ब्लाऊज पीस, तो अगदी टाकून न देता आपण त्याचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो आणि पैशाची बचत करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी हिरव्या रंगाचा वेल्वेटचा डिझाईनचा blouse piece घेतलेला आहे. त्यानंतर इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 11 इंच असं आडवं इथं मी माप घेतलेलं आहे आणि उभ्या साईडने म्हणाल तर अगदी 9 इंच इथं माप मी इथं घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी इथं टेपाने सर्व मोजून इथं खून करून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने जेवढी मार्जिन करून घेतली अगदी तेवढंच आपण इथं ही कापड इथं कात्रीच्या साहाय्याने मी इथं कट करून घेणार आहे. आता त्यानंतर साड्यांमध्ये आजकाल जे काही फोम पाहायला मिळतात अशा प्रकारचे बघा, हे देखील साड्यामध्ये सहज पाहायला मिळतात. हे देखील टाकून न देता आपण याचा छानसा उपयोग करून घेणार आहोत. त्यानंतर इथं बघू शकता जो काही ब्लाऊज पीसचा कपडा मी इथं कट करून घेतलेला आहे अगदी त्याच साईजचा फोम देखील मी इथं कट करून घेणार आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर आपण जे काही सामान आणतो तेव्हा ना आपलं काही कापडी पिशव्या आपल्या घरामध्ये येतात, अगदी त्या कापडी पिशव्या देखील आपण टाकून न देता मी इथं पांढऱ्या रंगाची कापडी पिशवीचा तुकडा मी इथं याला जॉईंट करून घेतलेला आहे. म्हणजे सर्वात आधी म्हणाल तर इथं blouse piece, त्यानंतर फोम आणि त्यानंतर पांढऱ्या कलरची अशी कापडी पिशवी इथं जॉईंट करून घेतली. चारही बाजूनी याला छान अशी शिलाई मारून घेतलेली आहे, टीप मारून घेतलेला आहे आणि उभ्या आडव्या अशी इथं शिलाई देखील मारून घेतलेली आहे. समान अंतरावरती बघू शकता 2-2 इंच अंतर सोडून घेतलेलं आहे, म्हणजे छान अशी याच्यावरती डिझाईन देखील तयार होईल. आता त्यानंतर ना याला दोन्ही बाजूने छान आपण अशी बॉर्डर तयार करून घेणार आहोत. तर इथं थोडीशी फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी इथं हिरव्या रंगाचा थोडासा पातळ असा कपडा मी इथं घेतलेला आहे आणि त्यानंतर इथं दोन्ही बाजूने छान अशी शिलाई मारून घेतलेली आहे, बॉर्डर तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं एक हिरव्या रंगाचीच चेन मी इथं घेतलेली आहे आणि ती देखील याला मी इथं जॉईंट करून घेणार आहे एका बाजूने आणि त्यानंतर अगदी दुसऱ्या बाजूने देखील जॉईंट करून घेणार आहे. जर तुम्हाला इथे चेन लावायची नसेल तर तुम्ही नाही लावली ना तरीही चालेल. खूप सुंदर अशी पर्स आपण तयार करणार आहोत बरं का. आता त्यासाठी इथं बघू शकता चेन मी लावून घेतली आणि समान आकाराचे इथं बॅगला ह्या पर्सला मी हँडल तयार करून घेतले आणि इथं जॉईंट करून घेतलेलं आहे. व्हिडिओ अगदी थोडासा फास्ट केलेला आहे. आता त्यानंतर ना चेन दोन्ही बाजून जॉईंट करून घेतल्यानंतर अगदी पर्सचा जो काही खालचा भाग आहे तो इथं मी अगदी समान आकारामध्ये कट करून घेणार आहे, बघू शकता. आणि कट करून घेतल्यानंतर अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच असेल अशा पद्धतीने बघू शकता. पर्सची जी काही खालची बाजू आहे तिथं छान असा भाग थोडासा फुगलेला आहे अशा पद्धतीने.
आणि बघू शकता आता मी पर्स तुम्हाला इथे आतल्या बाजूने म्हणजेच बाहेरच्या बाजूने अशी ओपन करून दाखवते. म्हणजेच घरातच पडून असलेल्या कापडी पिशवीचा आणि त्याचबरोबर साडीमध्ये जे काही फोम मिळतात अगदी त्याचा आणि ब्लाऊज पीस शिवल्यानंतर जे काही कापड किंवा कपडा शिल्लक राहतो अगदी ते टाकून न देता कशा प्रकारे सुंदर अशी हँडबॅग मी इथं तयार केलेली आहे. तुमच्या स्वतःच्या मुलीसाठी म्हणा किंवा कुणाला गिफ्ट देण्यासाठी, बड्डेसाठी, लहान मुलीसाठी बड्डेमध्ये गिफ्ट देण्यासाठी म्हणा किंवा जर तुम्हाला शॉपिंग करण्यासाठी छोटीशी bag बनवायची असेल तर तुम्ही अशी सुंदर अशी हँडबॅग नक्कीच किंवा ही पर्स नक्कीच बनवू शकता. खूप सुंदर अशी दिसायला देखील आकर्षक आहे आणि घरातच असलेल्या उपलब्ध असलेल्या साहित्यांपासून इथं आपण हे तयार केलेलं आहे. यामध्ये तुम्ही मोबाईल, पैसे वगैरे सुद्धा ठेवू शकता आणि अगदी 100 ते 150 रुपयांची बचत करू शकता. फक्त अर्ध्या तासामध्ये तुम्ही अशी ही पर्स घरच्या घरी शिवून तयार करू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला, कोणत्या शहरातून पाहताय ते देखील मला नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन आणि छान छान व्हिडिओ, फायद्याचे व्हिडिओ, उपयोगी व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायम घेऊन येत असते. अशा पद्धतीने जर तुम्ही हँडबॅग किंवा ह्या पर्स तयार केल्या आणि तुम्ही त्या विकल्या ना तरी पण तुम्हाला त्याच्यातून जास्तीत जास्त नफा होईल. यामधून देखील तुम्ही छान असा घरीच बसून व्यवसाय करू शकता. बघू शकता काहीही खूप जास्त वेळ लागत नाही ही शिलाई करण्याकरता किंवा ही सुंदर अशी हँडबॅग बनवण्याकरता. नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. आणि त्याचबरोबर आजकाल अशा सुंदर अशा हँडबॅग किंवा ह्या पर्सना बाजारामध्ये पाहायला मिळतात, पण खूप अशा महाग असतात. तर अशी सुंदर अशी पर्स तुम्ही घरी शिवून नक्कीच पैशांची बचत करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.